गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मी 4 वेळा ईव्हीएमवर निवडून आले आहे. हरियाणामध्ये काँग्रेस पक्षाने माहिती मागितली तेव्हा इलेक्शन कमिशननं कायद्यातच बदल केलाय. मी स्वतः ईव्हीएमवर 4 वेळा निवडून आले आहे. मी कसं ईव्हीएममध्ये घोटाळा आहे असं म्हणणार, असं सांगून खासदार सुप्रिया सुळे यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना आश्चर्यचकित केलंय. खासदार सुप्रिया सुळे आज बारामती दौऱ्यावर आहेत. बारामती तालुक्यात गावभेट दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ईव्हीएम संदर्भात देशभर विरोधकांकडून सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत सुप्रिया सुळे यांना विचारलं असता सुप्रिया सुळे यांनी हे विधान केलंय. मी युगेंद्र पवारांना मतं पडताळणी करू नको असं सांगितलं, ते एकाच उमेदवाराबद्दल होते. तसंच मी सचिन दोडके यांच्याशीही या संदर्भात बोलले आहे. मी स्वतः 4 वेळा जर ईव्हीएमवर निवडून आले असेल तर मी कसं सांगणार की ईव्हीएममध्ये घोटाळा आहे, असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय. सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्यानं महाविकास आघाडीत वैचारिक वाद उद्भवण्याची चिन्हे आहेत. काही दिवसांपूर्वी खुद्द शरद पवार हे देखील मारकडवाडी येथे जाऊन आले होते. मारकडवाडी येथे पक्षाचेच आमदार उत्तमराव जानकर यांनी ईव्हीएम विरोधात मोहीम उघडली होती. देशभरातील ईव्हीएम विरोधातील मोहीम मारकडवाडीतून सुरू होणार असं सांगितलं जात होतं. त्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य धक्कादायक मानलं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.